हाय गाईस, कशी तुम्ही? मज्जेत ना? मजेतच आहे. पण एकदा तुमचा कृषी चॅनलमध्ये तुमचा स्वागत आहे. तर आम्ही चालले उल्हासनगरला बाहेर. हे बघा मम्मी, घे मम्मी.
चला गाईज, उल्हासनगरला चाललोय शॉपिंग करायला.
मग पप्पा बघा, पप्पा काय.
चला तर मग काहीच.
तर बघू शकता गाईज, इथं आमच्या निळ्या वादळला पण झेंडे लावलेले आहे. एक पंचशीलचा आणि एक निळा झेंडा असेल जय भीमचा.
आपला समाजाचा झेंडा
तर हे बघा मस्तपैकी
एक बौद्ध ध्वज आहे, एक समाजाचा झेंडा आहे आणि हा पंचशीलचा झेंडा,
पंचशीलचा बोलतात त्याला, ध्वजा नाही पंचशील.
आणि तिकडे पण त्या खांब्यावर पण
हे बौद्ध ध्वज आहे, पंचशीलचा झेंडा.
आणि त्या खांब त्या खांब
हा, आणि आता बॅक साईडने तुम्हाला सोसायटीमध्ये पण दाखवते मी, झेंडे वगैरे लागलेले, टेज पण लागलेला आहे, म्हणजे टेज पण उभारलेला आहे. तर चला बॅक साईडने दाखवते. तर असं टेज उभारलेलं आहे, ध्वज, ध्वजावर असा
ते स्टेज दाखव ना पूर्ण, त्याला ते हे लावले
आपली ते
आपला
त्यांनी, ते चित्र लावले स्टेजला.
हे काय म्हणता
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
पण
आणि त्याच बघा
हे बघा मस्तपैकी असं आपलं बॅनर लावलेलं आहे सत्यम ऑल इंडिया.
भूमीचं
हे बघा सोसायटीचं नाव पण आहे असं मस्तपैकी. आणि असे बघा ठिकठिकाणी मस्त आपले झेंडे लावलेले आहे बघा. हे बघा दिसत असेल तुम्हाला, हे बघा बघू शकता तुम्ही बघा.
आणि गाय तिकडे बघा, तिकडे झेंडा लावलाय
आणि आता आपण चाललोय. हम्म, चला
सगळे आजूबाजू.
बघा गाईज किती गर्दी आहे.
आणि आलेलो आहे गजानन मार्केटला. आणि आता यांना तुमच्या कुसुम ताईला बांगडीचा सेट घेतलेला आहे, ते घरी गेलो आम्ही परत दाखवू.
आणि गर्दी बघा,
आणि आता मेणबत्ती, हा मोबाईल आणि इथं चोर लोक पण भरपूर आहे बोलतात,
कारण गर्दीमध्ये मोबाईल पडून जाईन गाईज. हा,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
पाकिट मार आणि मोबाईल पासून सावधान, म्हणून आम्ही जास्त दाखवत नाही तुम्हाला. आता आम्ही मेणबत्ती घेऊ, लाइटिंग घेऊ, तुम्हाला दाखवू. चला चला
दुकानात आलोय मेणबत्ती बघायला पण नाहीये. हे बघा झेंडा,
थांबू घेत ऐंशी बोलतात ते.
पण ती लेस निघाली ती, दुसरा नाहीये का?
इथं असेल ना.
बघ रे घाल. असं नाही, असं तशामध्ये पण. हा
<laughs> कितीचा आहे तो?
किती का? ऐंशी रुपये घेऊन टाक है ना.
ये
त्याला त्याचा तरी येऊ.
फिनिशिंग बरोबर नाही हो.
हा
हे बघा सगळं निघालेलं आहे.
ये यांचा ठेव.
पन्नास रुपयाला घ्या, मी हे करून टाकल. आवडला घ्यायचा?
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे.
आम्ही फटाके घेतले.
हे बघा गाईज, हे घेतले. काय म्हणता याला?
हे आधाराची माळ आहे आणि एक एक शॉर्ट आहे, वरती आकाशात जाणार आहे. असे दोन वस्तू घेतलेल्या आहेत.
नाही वो मत.
बघा अशा प्रकारे
बघा मला घेतले फटाके पप्पाने. ये माझ्या पप्पाने फटाके घे.
चला पेमेंट करायचं आहे आता, मग बघूया. बघा गाईज,
व्हायरल मेणबत्ती आहे बघा, एकशे ऐंशी रुपये आणि एकशे वीस रुपयाला आहे. ब्लू कलरची मेणबत्ती one twenty rupees only for Ulhasnagar Gajanan market two number.
हे बघा इथं सगळं स्टॉल आहे दादाचा.
घेऊया का घेऊया लगेच पुढे जाऊन बघूया का घेऊया.
हम्म चला ही दंड केली आहे आपण.
हे बघा ही घेतलेली आहे, यही रेट आहे फिक्स. हे बघा पूर्ण मार्केट सजलेलं आहे, बघू शकता काही. तुम्ही येऊ शकता उल्हासनगर दोन ला आणि खरेदी करू शकता काही. उद्याची तयारी भीम जयंती.
गजानन मार्केटला,
हे बघा इथं पण आहे,
हा
गजानन मार्केटला उल्हासनगरला दोन नंबरला.
हो इथं पण
हा डन.
इकडे पण आहे बघा मार्केट इथे आहे ना खाली
हे बघा गाईज, फुल मार्केट भरलेलं आहे, झेंडे झेंडे लावले सगळीकडे.
पूर्ण भरलेलं आहे.
हे बघा
अरे पंथी पण घेतली असते तर बा यांच्याकडून. सेठ पंथी आहे क्या? सेठजी पंथी आहे क्या?
हे क्या दिखाव तो. चला इथून पंती पण घेऊया आपण.
रांगोली?
थांबा ना आता, पंती तर घेऊ द्या.
अरे इतना बड़ा सेट, इतना बड़ा सेट है,
इससे छोटा नहीं है.
सिंगल नहीं है. मग जाऊ दे,
हाँ कर दो ना.
सिंगलची आहे.
सफेद वाला बीस रुपये किलो,
तुला कुठलं पाहिजे कलर?
सफेद और वो वाला दो ना. हे बघा, वो बीस का दे दो. हाँ और बीस का वाइट.
पंद्रह का लो, पंद्रह का लो या तीस का लो. आपको मैं बीस का दूंगा, आपको घाटा है, मेरे को कुछ नहीं, मेरे को.
पंद्रह का दो फिर.
पहिले ड्रॉवर मध्ये बघा बरं.
हे बघा इथं ब्ल्यू कलरची रांगोळी घेतलेली मस्तपैकी आणि एक व्हाईट पण द्या. गेला वा पुढे, आवाज नाही येते. हे बघा रेली उल्हासनगर भारी ना, बाईक रॅली.
क्या
हा
बाईक घे, बाईक घे.
घेतलं घेतलं घेतलं. चला जाऊया आपण. हे बघा मस्त लाइटिंग लावली. हे बघा ब्ल्यू वाली समोर. हे बघा इथून तिथून पूर्ण लाइटिंगचं दुकान आहे इकडे उल्हासनगर मार्केट. हे बघा, ही बघा ब्ल्यू लाइटिंग.
पण ती ते अशीच राहणार ती.
हा लुक झुक लुक झुक पाहिजे ना.
नाही,
हे बघा खाली, त्याला विचारून बघा ना. एवढं मोठं मार्केट आहे पण ब्ल्यू लाइटिंग भेटत नाही गाईज आम्हाला. शोधू शोधू परेशान झालो.
ते एकशे ऐंशीला बोललो होते.
घ्या ती.
घर के लिए चाहिए तो ये लेके जाओ.
अरे दरवाजे को पूरा आएगा क्या?
दिखा एकदा, एक बार दिखा ना पेटा के लगा के.
दरवाजे पर आता है ना.
चलो चालू करके.
सॉरी. हे बघा गाईज, ब्ल्यू आहे पण लाईट वेगळा दिसतोय कॅमेऱ्यामध्ये.
हे ब्लू ते चल दे दे.
आ रहे
चला फिक्स केली.
उल्लास पा गया है, ला रहे खाली
चला
पप्पा
कितना?
पचास रुपया.
ए हाय कर दे एक बार, हाय कर दे, हाय कर ना एक बार, बोल हाय गाईज बोल.
हाय काय.
बघा guys त्याच्याकडून घेतली आपण लाइटिंग.
This is Himanshu. ये ये ले.
चला फुल जल्लोष गाईज बघा रस्त्यावर. हो हो लाइटिंग बीटिंग भरपूर. आम्ही ना ट्रॉफिक मध्ये अडकलो होतो, आता कुठं आम्ही निघालोय. हे बघा, हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार.
गेला. ये
झाली परत ट्रॉफिक. हे बघा आमचे निळ्या वादळचे झेंडे बघा कसे मस्त पैकी हलकीसी जयंतीचा
दोन मामांना.
जयंतीचा काय हो? हे बघा कसे हसतंय.
पालखीची जयंती आहे.
हे बघा मस्तपैकी आमचे झेंडे ना मस्त फडकताय बघा.
फालतू जयंती तू
हा
हे बघा निड वादळ कसं वाटतंय तुला? झेंडे मस्त फडकताय. हो हो. चला जाऊन भेटूया घरी. भारी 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 वगैरे काय लाइटिंग चमकते. आहा भारी ना, यांनी भारी लावली बरं राखीजी. बघा काय लाइटिंग आहे राखीजी. दाखव त्याच्यातले, दाखव दाखव सगळं. हे बघा रांगोळी घेतली होती. अजून त्याच्यातली पंत्या दाखवा. हे बघा या पंत्या घेतलेल्या आहे आणि त्याच्यातली वात, अजून वात.
तुम्ही असे बघा, तुम्ही असे बघा. मेणबत्ती
हे बघा एवढी मोठी मेणबत्ती.
ही एक मेणबत्ती घेतली गाईस.
आणि हे मम्मीचे बांगड्या, मम्मीचे बांगड्या हे
हे बघा या पंत्या. हे बघा या बांगड्या मी तुम्हाला दाखवल्या नाही गाईज, एवढी गर्दी होती ना गाईज. हे बघा या बांगड्या घेतल्या याच्यामध्ये, म्हणजे ब्ल्यू माझ्याकडे आहे अशा ब्ल्यू कलरच्या, तर याच्यामध्ये हा सेट घेतलाय मी फक्त.
आणि हे आहे फटाके.
आणि काही फटाके.
हे बघा फटाके.
हे बघा माझ्या पाणी फटाके.
आणि हे बघा फटाके.
हम्म ही रील घेतली आणि आणि हा फेटा सोनूसाठी.
आणि हे आहे टोपी. हे बघा.
तिथं व्यवस्थित दाखवल्या झाला नाही मला फेटा. हे बघा कसं नाचशील जयंतीमध्ये? ए भीमाचं पोर काय
मग काय नाही डिझेल वाजत.
हा. जय भीमचं नाव जगी गाजत, जय भीमचं नाव जगी गाजत, नाचायला पोर पोरी नाही लाजत. गाणं भीमाचं गाणं भीमाचं भीमाचं गाणं डीजेला वाजत.
बघा आणि काही आता लाइटिंग लावतोय आम्ही.
ब्ल्यू कलरची लाईट आहे गाईस, तिथं लावा ना तिथं त्या हे काढून.
हे बघ
हे बघा ही ब्ल्यू लाइटिंग घेतलेली, अशी हातातच लावून बघा ना.
बघा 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 बघा.
हे तिथे
हे बघा वाव, याच्यामध्ये हे असं कसं दिसतंय गाईज, मला तेच कळत नाही, कारण ही ब्ल्यू असं दिसतंय ब्ल्यू. चला आपण लावून घेऊया तोरणाला. आमचं तोरण. नमो बुद्धाय, जय भीम.
घरामध्ये सगळं बाहेर आणून
तर आता बघा राकेश राकेशजी लावतायत मस्तपैकी.
हा इकडे आणि कोण
हे बघा हे बघा आता लावतायत.
गाडी लाव लाव फटाफट.
हा लावा लावा. हे बघा लाव लावताय आता. जेंटचं काम आहे, मी माझं थोडी आहे. ते बघा आता लावतील मस्तपैकी.
हो आपू नका. बघा गाईज, भारी इकडे का हा. हे बघा काय भारी वाटतंय सोनू, चांगलं वाटतंय.
मग बघा, ती देवीची लाईट, ब्लू लाईट.
हे बघा ब्ल्यू लाईट आहे ना.
आमच्या देवीचं ब्लू लाईट
हे बघा मस्त पैकी एवढं छान दिसतंय ना गाईज. फक्त मी ना साधच लावलंय, जास्त काही एवढं हे नाही. हे बघा
आणि गाईस, मम्मी इकडे दाखव. आणि गाईस, हे आमचं नाही, मालकाचे हे पोस्टर देवाचं. तुम्ही समजाल की हे आमचं पोस्टर आणि हे हे आमचं पोस्टर नाही, हे मालकाचे.
काय काय
नाही तर तुम्ही समजाल हे आमचं आणि हे लाईटी असेच लावलंय.
या म्हणजे गाईज त्याचं म्हणणं काय आहे बुवा, हे जे लक्ष्मीचं पोस्टर आहे ना, हे बघा, ते म्हणजे आम्ही लावलेलं नाहीये, घर मालकाचं आहे. तो असं सांगतोय की नाहीतर तुम्ही म्हणाल एवढं तुम्ही असं लावलं सगळं आणि हे तुम्ही सगळं असं लावलं आणि दरवाजावर देवीचा फोटो आहे, ते तो असं बोलतोय आमचं नाही.
आम्ही बाबासाहेबला हा आम्ही बाबासाहेबला मानतो आणि देवीचं पोस्टर लावलंय.
हा <laughs> चला गाईज, विजय सो विजय सो बाबा तेरा नाम रहेगा.
अरे आले रे आले, अरे आले रे आले, जय भीम बोले.
त्याच्यातच आहे. हो सोना,
अरे म्हटलं दरवर्षी का अंबरनाथला जाऊया.
हाय का? चला बघूया स्मारकला भेटल्यावर.
अंबरनाथला बरोबर आहे, बाजूला आहे
हे बघा आम्ही आलोय बदलापूरला
रमेशवाडीमध्ये स्मारक.
रमेशवाडीमध्ये का.
हा
हे बघा किती मोठं स्मारक आहे इथं.
चल चल.
स्टॅच्यू भरपूर मोठा आहे, पण ऍक्च्युली जे सगळे उभे तिथं त्याच्यामुळे एवढं दिसत नाही. हे बघा पब्लिक. सोनू कुठे आहे? सोना हे घ्या, मला तर दाखवा.
हे बघा तुमचं कुसुमताई रात्री पावणे एक वाजता अभिवादन करायला आले, पण भरपूर लाईन आहे.
हा गाई, एवढ्या रात्री आलो आम्ही, ते दोघ जण आणि आम्ही दोघ जण, म्हणजे आमचा मुलगा.
बघा लाईन भरपूर आहे, त्यामुळे आपण उद्या येऊया. चला तर मग. तर बघा गाईज हा छोटासा बघा गाईज हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
ब्लॉग
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. हा.
आणि मी मी
चला तर मग
बोल ना.
तुम्हाला बोलत नाही ते.
बोल.
तर काही हा व्हिडिओ आवडत नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा. अजिबात विसरू नका. असेच आमचे व्हिडिओ बघत जा, शॉर्ट व्हिडिओ, ब्लॉग, कॉमेडी,
चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या जयंतीच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकरच.
आणि असेच आम्हाला भरभरून प्रेम द्या.
हा चला, जय भीम,
जय भीम, जय संविधान,
जय भीम, जय
जय संविधान.
गुड नाईट, धम्मरत्न.
संविधान, जय हिंद.